महाडच्या ऐतिहासिक भूमीत तांदे मैदानावरती आज अभूतपूर्व नेत्रदीपक असा सोहळा ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडला जातो आहे स्नेहल जगताप नाना जगताप बाबू शेठ खलंदकर गजानन अधिकारी श्रीधर सपकार या सर्व सहकाऱ्यांचा असंख्य सहकाऱ्यांचा जमाने समान से। ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज हा पक्ष सोहळा या ठिकाणी होतो आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार महिला बालकल्याण खात्याचे मंत्री आदिती तटकरे चिपळूणचे लोकप्रिय आमदार शेखरजी निकम रत्नागिरीचे पक्षाचे अध्यक्ष बाबाजी जाधव रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मधुकरराव पाटील कार्याध्यक्ष सुभाष केकाणे परदेश सहकारी विजयरावजी मोरे उमाताई मुंडे आवर्जून या ठिकाणी उपत्रत असलेले पक्षाचे उपाध्यक्ष शुभाजी निकम तालुक्याचे अध्यक्ष निलेश माडिक का अपेक्षिताई कारेकर यश जगताप मेहबूबाई काका वैष्णव राकेश शाह व्यासपीठात या ठिकाणी उपस्थित असलेले अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष अमित निकम पेण मतदारसंघाचे अध्यक्ष नरेश ठाकूर शिवजन मतदारसंघाचे अध्यक्ष मोहम्मदभाई मेमन सर्व सन्मान्य व्यासपीठ नेएलच्या समेत आलेले सर्व सहकारी पत्रकार मित्र वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि पाऊस आल्याच्या नंतर सुद्धा तितक्यात उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेले माझ्या तमाम या परिसरांतील सहकारी बंधू भगिनी आणि मित्रांन सुरमाना टिपणीस क्रांतिसिंह नानासाहेब पुरोही दादासाहेब सामंत चंद्रकांतजी देशमुख अण्णासाहेब सामंत आणि महाडचे लोकप्रिय आमदार तितका दमदार आवाज स्वर्गीय माणिकाबा जगताप यांच्या पवित्र स्मृतीला मी सुरुवातीलाच वे या ठिकाणी अभिवादन दादाजी छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुनी झालेली भूमी रायगडचा ऐतिहासिक किल्ला स्वराज्याची राजधानी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापित केला अवघ्या हिंदुस्थानचं मानबिंदू छत्रपती शिवरायांनी छत्र सर्व सर्व धर्मियांना सोबत घेत अठापकड जातींना बरोबर घेत बलुतेदारांसोबत घेत स्वातंत्र्याचा हुंकार त्या कालावधीमध्ये राजमाता जिजाऊंच्या पोटी जन्माला छत्रपती शिवरायांनी महाडला ऐतिहासिक जगाच्या पाठीवर तर वेगळं महत्व आहेच सामाजिक क्षमतेचा हुंकार सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी याच ऐतिहासिक असलेल्या चौदार ताळ्यावरती एकोणीशे सत्तावीस साला त्यामध्ये दिला हा सुद्धा महाराष्ट्रात जाजवल्ल्या इतिहास सामाजिक क्षमतेचा इतिहास जगाच्या पाठीवरती अतिशय उत्तम पद्धतीने कोरला गेला अशा वेळेला ज्या सिंहाची त्या नरत्रांची मी नावं घेतली शांतारामू बुलसेज साहेबांचं सुद्धा नाव घेतलं पाहिजे या साऱ्या बुजुर्गांनी आपापल्या राजकीय जीवनामध्ये या महाड आणि महाडच्या परिसराला एक वेगळं वळण दाखवण्याचा त्या निमित्ताने प्रयत्न केला सामाजिक जडणघडण उत्तम पद्धतीने केली पण समाज जीवनामध्ये सुद्धा परस्परांच्या बदलचा असलेला प्रेम स्नेह आपुलकी राजकीय विरोध राजकीय कारणासाठी राहू शकते परंतु व्यक्तिगत द्वेषाची त्या त्यामध्ये कधी के केली गेली नव्हती माणिकरावना मला आज दादा या ठिकाणी कबूल केलं पाहिजे मी माझ्या अनेक भाषांमध्ये सतत बोलत आलो नव्याण्णव सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आदरणीय पवारसाहेबांनी आपण सर्वांनी म्हणून केली त्याला सुरुवातीच्या कालाधीमध्ये आदरणीय खालीलकर साहेब स्वर्गवासी वसंतरावजी ओस्वाल आणि माणिकराव जगताप या तिघांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुहूर्तमेढ या जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या कालावधी माझा प्रवेश नंतरच्या कालावधीमध्ये झाला पण भक्कमपणाने विचाराची साथ देता आम्ही सगळेजण त्या निमित्ताने काम करत आलो आणि दोन हजार चार सालामध्ये विक्रमी मतानी आबा त्यावेळेला विधानसभेवरती निवडून आले मला माणिकरावच्या वतीमध्ये मोखेपणाने या ठिकाणी दादा संवाद करायचा आहे युवक काँग्रेसचा अध्यक्ष दौऱ्याऐंशी स्थलामध्ये झालो माणिकराव त्याला विद्यार्थी दशेमध्ये काम करतो विद्यार्थ्यांची सहभाग त्यांनी या महाडच्या परिसरामध्ये निर्माण करण्याचं कौशल्य त्या कालावधीमध्ये दाखवलं युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणाने काम केलं कळत तर कळत त्यावेळेच्या बुजुर्गांच्या काही राजकीय हेतूंच्यामुळे त्यांच्यावरती त्या कालावधीमध्ये अन्याय झाला असेल पण ब्याण्णव सत्त्याण्णव आणि त्यानंतरचा दोन हजार दोन या तीन जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघातून मी दादा नम्रपणे सांगतोय माझ्या रायगड जिल्ह्यात वेगवेगळ्या मतदारसंघातून तीन वेगळ्या मतदारसंघातून येण्याचा विक्रम फक्त माणिकराव जगतापाच्या नावावरती आहे हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं म्हणून अनेक वेळा अनेक गोष्टी राजकारणामध्ये घडत असतात परंतु मोकेपणाने काम करण्याची मानसिकता माणिकरावने त्यांच्या आयुष्यामध्ये अतिशय निश्चितपणे दाखवली माझे सुद्धा काही वेळेला प्रसंगी त्यांच्या जो राजकीय मतभेद झाले असतील पण तू परस्परांच्या मध्ये असलेला ओलावा कधी त्या ठिकाणी कधी बाजूला सारना गेला आज पुन्हा एकदा स्नेहल तू आणि तुझ्या सर्व सहकारी दादांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे त्यांचे काय काम करतो एनडीए मध्ये आपण सहभागी आहोत नरेंद्र मोदी साहेबांच्या अमित भाईच्या नेतृत्वाखाली एनडीए मध्ये आपण सहभागी आहोत याचा अभिमान आम्हाला सर्वांनाच आहे पण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सामाजिक क्षमतेचा जो विचार दिला शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता धर्मनिरपेक्ष विचार सोबत घेत याच विचारावरती चालण्याचा था। निर्णय दादाच्या नेतृत्वाखाली मी सर्वांमधून घेतला आणि महाराष्ट्राचा इतिहासात मी मी पासष्टवा महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहासाचा वर्धापन दिन त्या ठिकाणी केला पण कुठल्याही राजकीय पक्षाला जे यश मिळालं नव्हतं ते दादा महायुतीला या निवडणुकीच्या माध्यमातून मिळा अनेक वेळा वेगवेगळे प्रशतचिन्ह निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो पण या महाडची भूमी आणि महाराज हा सगळा परिसर याच पद्धतीने घडला गेला मला त्याचा अभिमान वाटतो की पंच्याहत्तर सालामध्ये या महाडला मी कॉलेजमध्ये होतो इथे समोर छोटस एक पडक एक इमारत होती आणि या चांदे मैदानावरती मी क्रिकेट खेळत आलो आणि त्यावेळेचा फॅकल्टीचा बेस्ट क्रिकेटपट्टी म्हणून पंच्याहत्तर सालामध्ये या महाड त्या बाबासाहेब आंबेडकर विद्यालयामध्ये मला त्यावेळेला ट्रॉफी मिळाली हे मी काल सांगतोय पन्नास वर्षाच्या प्रदीर्घ का कालावधीच्या नंतर जिथे राहिलो ज्या परिसरामध्ये राहिलो आज पुन्हा एकदा उमेदीने सेल तू आणि तुझ्या सर्वच सहकार्यांसोबत घेत नवा विचार करण्याच्या दुष्काळातून ज्याला आपण काम करण्याचा प्रयत्न करतो आहोत त्याला या चांदे मैदानावरचा उद्याच्या भवितव्यातला इतिहास घडवण्याचं काम आपण सर्वजण निश्चितपणाने करू याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका आणि म्हणूनच आज एका वेगळ्या भूमिकेतून आपण सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतो अनेक वेळेला हे नेमकं का काय का कसं याच्याबद्दलचा प्रश्नचिन्ह निर्माण केला जातो हा तसं ता तर तारीख अठरा आपल्याकडे पाऊस सहा जूनला सुरू होतो पण गेले दोन तीन दिवस पावसाचं बर्जन्यमान पडत आहे मग अशी परिसरामध्ये पाऊस नव्हता महाड पोलादपूरला पाऊस मराठी मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी निसर्गाला सुद्धा असं वाटलं की सिंह आणि तिचे सर्व सहकारी दादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करतायत आपण पण बरसावं असं निसर्गाला वाटलं म्हणून पाऊस बरस काही नाही वलगाना केला आमची शक्ती इतकी मोठी आहे की पाऊस सुद्धा पडायला लागला आमच्या भीतीपोटी असं भय दाखवण्याचे दिवस संपलेत एवढंच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका त्या ठिकाणी दाखवत लोकांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रवास निर्माण करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेणं चुकीचं ठरवू शकत दादा मी गेले तीन चार महिने शांत आहे पण आज या ठिकाणी आपल्याला एवढ्यासाठीच बोल ना मोकळेपणाने काहीतरी समाज महाराष्ट्र जनतेच्या समोर आपल्याला या ठिकाणी करायचं आहे लोकसभेला उभा राहिलो महायुतीचा उमेदवार म्हणून मी उभा राहील भारतीय जनता पक्ष असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल मानणारा मतदार असेल या सर्वांनीच येऊन एक फार मोठी ताकद या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभी मी लोकसभेला निर्वाचित झाल्याच्या नंतर सगळ्या विधानसभा मतदारसंघाचा दौरा केला आणि आवर्जून सांगितलं की महायुतीच्या माध्यमातून माझ्या पाठीमागे ताकद उभी राहिली ती भारतीय जनता पक्षाची असेल शिवसेनेची असेल ती कधीही नाकबूल केली त्याचबरोबर ती आज या ठिकाणी चांदे मैदानावरती सांगतोय आणि तिच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुद्धा माझ्यासाठी एक मत दिलं नाही तिने त्यावेळेला महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीबागे निष्ठेनी विचाराच्या माध्यमातून ज्या ठिकाणी काम करत होती त्या माध्यमातून तिने त्या ठिकाणी काम केलं या साऱ्याचा परिणाम या विधानसभा मतदारसंघामध्ये साडेतीन हजाराचं मताधिक्य मला मिळत मी कधी नाराजी विक्री नाही केली निजामपूर भागातून मला मताधिक्य मिळालं गोरेगाव भागातून मला मताधिक्य मिळालं मतमोजणीच्या वेळेला महाड पोलादपूर मधल्या पेट्या यायच्या त्यावेळेला अनेक पण तिथं आत होता बाकी की नव्हता या नव्हता पण बाकीची सगळी मंडळी माझ्या माझ्यासोबतची माझ्या सोबत होती नाना वगैरे तिकडच्या बाजूला होते आणि त्या वेळेला पेट्या फुटायच्या त्यावेळेला मी पिछाड्यावरती मी पिछाड्यावरती असं सगळं महाड पोलादपूरला चित्र साडेतीन हजारचं मताधिक्य मी कधी कोणाला दूर दिला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अर्ज मराला महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज भरायला सुद्धा तुम्ही चटकरी ऐतिहासिक असलेल्या शिवाजी महाराज चौकात त्या ठिकाणी आला माझं जे काय मनोगत व्यक्त करायचं ते मी केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घडाच्या चिन्हावरती उभा राहणारा उमेदवारांचा अर्ज त्या दिवशी भरायचा होता नजीबोला सहित अनेकांचा अर्ज भरायचा होता पण मी त्या ठिकाणी गेलो नाही मला छोटे शेखरजी तुमचा पण अर्ज त्या दिवशी कदाचित भरला गेला असेल पण मी आपल्याकडे फक्त आलो आणि तिथून मी इथे मांडला माझ्या सांगण्याचा मतीत अर्थ असा आहे आणि आजही मी विरेश्वर मंदिराच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्णपणाची ताकद महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे आम्ही स्पष्टपणाने उभी केली होती हे सुद्धा वीरेश्वर महाराजांची शपथ घेऊन हा सुनील तटकरे ऐतिहासिक तांदे मैदानावर सांगतोय मी गणितच मांडतो आज या ठिकाणी मला साडेतीन हजारचं मत अधिक जे निर्वाचित झाले ते किती हजार मतांनी निवडून आले सत्तावीस हजार कि एकोणतीस हजार सव्वीस हजार या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तीस हजार मतं ब्रँडेड आहेत घड्याच्या चिन्हावरती बांधले गेलेले मतं आहेत असं तेच अनेक वेळेला समाजामध्ये सांगत आले माझी मतं तर मला शंभर टक्के पडली असती तीस हजार मतं सुभाष देख आणि मला साडेतीन हजाराचं मत देखील उमेदवार पुढचे निवडून आले सव्वीस हजारांनी माझ्या तीस हजार मतातलं एकही मत त्यांना नाही मिळालं असं मी गृहीत धरलं नाही मिळालं असं ते म्हणतात आरोप करतात नाही मिळाला असं गृहीत धरलं तर ते सव्वीस मता हजार मतांले सव्वीस अधिक तीस साठ हजार मतांनी मला माझ्या निवडणुकीमध्ये दगा दिला असं जर का मी म्हटलं तर काय बाबती अवस्था होईल याचा विचार त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता साठ हजार मतांनी जर का मला दगा दिला जर का असा असेल तर त्याचा विचार ज्याला करायचा असेल त्याने करावं हा आरोप सुनील अटके करत नाही ज्या वेळेला एखाद्या बाबतीमध्ये तुम्ही मांडी करण्याचा प्रयत्न कराल त्याला माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा गप्प राहील अशांना नका भाग मी संयमी आहे याचा अर्थ संयमाचा कर्जलोट करण्यासाठी वेळ मागणं कुठल्याही पद्धतीचा विचार करण्यात जात असतील आयोग मी अनुभवलं ज्यावेळेला आपण दादा शिर्डीला होतो आधी तिचे पालकमंत्री म्हणून राज्य सरकारने मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी नेमणूक केली याच बिरवाडी फाट्यावरती आठला गे शब्दामध्ये शिव्यांची लाखोली सुनील तटकरेला पाहिली चुकूनही तोंडात ना ब्र शब्द मी काढला नाही लाखोली भाई लाखोली तो व्हिडिओ सुद्धा सगळीकडे फिरला त्यांनी काय पाप केलं राजकारणामध्ये शेवटी निर्णय त्या ठिकाणी पक्षसेठी त्या ठिकाणी घेत असतात परंतु वेगवेगळ्या का पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी दाखवत लोकांच्या मनामध्ये आपण काहीतरी करतो अशा वेळी भूमिका दाखवण्याचा प्रयत्न केला जात असतो तरी सुद्धा सेम आपण त्या ठिकाणी ठेवतो गोरेगावच्या सभेमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने बोललं गेलं तरी सुद्धा मी या ठिकाणी बोललो नाही आज माझं जाहीर आभाण आहे एक असा मतदार सांगावा की ज्यांनी सुनील तटकरी सांगितलं की या वेळेला याच्या बाजूने मतदान करा राजकारणामध्ये सुद्धा माझ्यासारखा कार्यकर्ता राहणार नाही नाही तर तुमची साठ हजार मतं माझ्या वेळेला कुठे गेली त्याचा हिशोब तुम्हाला काहीतरी सांगायला लागेल हे सुद्धा मला या कार्यक्रमाच्या का निमित्ताने ठिकाणी सांगा सोबत आहोत महायुतीमध्ये आहोत देवेंद्रजी दादांच्या एकनाथरावच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्राचा गतिमान सरकार त्या ठिकाणी काम करत आहे अशा वेळेला सेल आणि तुझे असंख्य सहकारी नावं घ्यावीत असे असंख्य जुन्या भावाचे सगळे सहकारी आणि एकेकाळी आम्ही सर्वांनी एकत्रित काम एक केलं आता हे बाबूशेठ खालकर या महाड विधानसभा मतदारसंघाच्या अध्यक्ष मला त्यावेळेला उमेदवारांनी सांगितलं की यांची पक्षातून हाकलपट्टी करा पक्षा पक्षा था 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 मी यांची पक्षातून हकलपट्टी केली बाबूशेठ खालीलकरांना पक्षातून काढण्याचा आदेश दादा मी राष्ट्रीय पातळीवर स्वतःचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी केला आणि त्यांची जिल्हा प्रमुख आदितीच्या मतदारसंघात कर्लास गावाच्या हॉटेलामध्ये उमेदवार जे त्या ठिकाणी शिवसेनेचे होते त्यांच्या समोर हितबूच करताना फुटो आला मी त्यांना विचारले हे काय मला त्यांनी सांगितलं मी त्यांना आज पदावर काढीन उद्या पदावर काढीन परवा काढीन शेवटपर्यंत त्यांना त्या का पदावर काढलं नाही माझा कधी आग्रही राहिला नव्हता उलट मी तीस हजाराचा मला मतादेखील होतं आधी ती त्र्याऐंशी हजाराच्या मताधिकारी होणार सांगण्याचा मतीचा अर्थ असा आहे आम्ही चोखपणाने योग्य पद्धतीने समर्पतीची भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करण्याचा दा प्रयत्न करू आज पुन्हा एकदा सगळेजण कुटुंबाच्या प्रवाहामध्ये त्या ठिकाणी सांभाळ झालं गजानन अधिकारी सारखा कार्यकर्ता आयुष्यभर शिवसेनेच्या सोबत राहील चार वेळा मी मांडगाव विधानसभा मतदारसंघातून निर्वाचित झालो गजानन अधिकारी कधी माझ्या सोबत येऊ शकले नाही यावेळेला त्यांनी निर्णय मनापासून तर घेतला आणि आज गजानन अधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रभावामध्ये होत आहेत याचा सुद्धा आनंदाने उल्लेख करतो आमचा समीर शेडके सात सात वर्षापूर्वी काही कानाच्यामुळे बाजूला गेला पुन्हा एकदा आपण सोबत येण्याचं काम करतो याचा अर्थ असा की दादा तुमच्या प्रगल्भ नेतृत्वाखाली विकसनशील नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतो त्याच्या पाठीमागे आता आशीर्वाद रुपी ताकद देण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणात मला तुझं कौतुक केलं पाहिजे करोना सारख्या महा भयंकर कालावधीमध्ये आव्हाना त्या आजाराने ग्रासला दादा बावीस जुलैला आपण सगळेजण पुण्यात होतो प्रचंड पाऊस होता तुमच्या जन्मदिनाच्या दिवशी रात्री आलो आणि रात्रीच महाडला राजेवाडीपासून प्रचंड पूर त्या ठिकाणी आला मी सुतवाटेल येईपर्यंत आधी तर तिथूनच पायी चालत महाडच्या परिसरामध्ये आला आधी ती सुद्धा पावसामध्ये या ठिकाणी फिरत आली आणि ज्या दिवशी महाडमध्ये पुराच्या पाण्याचं झालं त्या दिवशी आपणचं दुर्दैवी निधन झालं पण एखाद्या वाघिणीसारखी स्नेहल तू आपल्या वडिलांचं पितृछत्र हलपलं असताना सुद्धा महाडकरांच्या सेवेसाठी तू उभी राहिलीस त्याचं तुझं कौतुक या सर्व जनसमुदायाच्या समोर या ठिकाणी करू शकतो पितृछत्र हलपलेलं असताना चोवीस तासाच्या आत माझं दुःख माझ्याजवळ असेल पण माझ्या समाजाचं दुःख माझ्या दुःखापेक्षा मोठं आहे असं तरुण वयामध्ये दाखवणारे आमची लेख या उद्याच्या कालावधीमध्ये याच पद्धतीने समाजकारणामध्ये काम करेल याच्यात आमच्या कोणाच्या मनामध्ये तीन मात्र शंका राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक क्षण निर्माण होत असतात अशी चढ उतार येतात अनेक गोष्टी घडत असतात ज्या वेळेला तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची तुम्हाला आवश्यकता असते आदिती तू फिरत आलीस तू पण पोलादपूरला गेलीस ते या संबंधात शहरामध्ये फिरत होती मी तर पूर आला त्या दिवशी सकाळी साडेसहा वाजता सात वाजता महाडच्या बाजारपेठेमध्ये होतो संबंध बाजारपेठ दादा गाड्यांच्या वरती गाड्या एका गाड्यांवरती तीन तीन गाड्या इतकं महा म्हणजे पुराचं पाणी प्रचंड वेगाने त्या ठिकाणी आलेलं होतं त्याच्यातून भयावसा पूर महाडणी द्यावे लागतो नंतर काय उपाययोजना केल्या गेल्या त्याच्यात आपली मदत मोठ्या प्रमाणावरती झाली सावित्री नदीचा काळ काढण्याच्यासाठी साठी उपलब्ध उपल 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 करून दिलात एकनाथराव शिंदे सुद्धा त्या कालाजीमध्ये आले उद्धवजी त्याला मुख्यमंत्री होते एकनाथराव नगरविकास खात्याचे मंत्री होते आपातीच्या कालाधीमध्ये एकनात्र सुद्धा धावून आले महाडकरांच्या साठी आम्ही सर्वांनी सामुदायिकता द्यावेला काम केलं आणि त्याच्यातून आज पुन्हा एकदा महाडचं जर्जेवन उभं राहिलेलं पाहायला मिळत महाड हे स्वाभिमानी शहर आहे महापुराच्या तडाख्यातून पुन्हा एकदा हे शहर उभं राहिले असं कोणाच्या मनामध्ये विश्वास नव्हता पण आजच्या महाडच्या बाजारपेठेत किंवा आळ्यामध्ये फिरलं तर चार वर्षापूर्वी पुराने या महाडकरांना गाठलं होतं असं जरा सुद्धा आपल्याला अनुभवा मिळू शकत नाही इतक्या महाडकारांनी दाखवलेली ताकद आणि शक्ती आपल्याला पाहायला मिळू शकते अनेक प्रथाची उकल करायची आहे कोल्हापूरच्या परिसरामध्ये एम आय डी सी निर्माण करणं आवश्यक आहे मगाशी सिंहने जे जे प्रश्न मांडले असतील या सगळ्या प्रश्नाला विशेष करून भोर जिल्ह्याला जोडणारा जो काय महत्त्वाचा तालुक्याला जोडणारा जो काय महत्त्वाचा रस्ता आहे त्या रस्त्याची जर का आखडी त्या ठिकाणी झाली तर त्याच्यातून सुद्धा उद्याच्या भवितव्यातून अनेक फायदे त्या ठिकाणी होते त्यानं आम्ही सगळेजण वचनबद्ध आहोत आता आभा आता जबाबदारी आमची आहे आधी ती इथे आहे अनेक ती इथे आहे दादांच्या साक्षीने आम्ही सगळेजण सांगतो कुटुंब वसल पद्धतीने आपण सगळेजण काम करत राहू अनेकांनी अनेक प्रभात या निवडणुकीच्या नंतर निर्माण करण्याचा प्रयत्न केला वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी सुद्धा स्नेहाला बोलवण्याचा प्रयत्न केला तुम्ही मला काय विचारताय तुम्ही पण स्नेहाला सुरतला काय विचारलं हे मला माहिती आहे आणि त्या वाघिणीने तुम्हाला काय उत्तर दिलं हे पण माझ्या कानावरती आहे त्यामुळे मला पुन्हा असलं काय कधी सांगण्याचा प्रयत्न केला बाकी अधिक बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही आपण सगळेजण आला पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार जय हिंद जय महाराज